बातमी आहे जुन्नर येथून. पंचायत समिती जुन्नर, शाश्वत संस्था नारायणगाव यांच्या संयुक्त विद्यमाने गटविकास अधिकारी शरदचंद्र माळी व गटशिक्षण अधिकारी अनिता शिंदे यांच्या कल्पनेतून आणि जुन्नर तालुक्यातील प्राथमिक शिक्षक यांच्या सहकार्याने आज पंचायत समिती जुन्नर येथे जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून नामशेष होत चाललेल्या झाडांचे तब्बल 5000 सीडबॉल तयार करण्यात आले. यामध्ये चंदन, गोरखचिंच, सीताफळ, जांभूळ तर काही आयुर्वेदात महत्त्व असलेल्या झाडांचे रोपण किल्ले शिवनेरीवर करण्यात येणार असल्याचे यावेळी गटविकास अधिकारी माळी यांनी सांगितले. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे निवासी संपादक पवन गाडेकर, जुन्नर यांनी.
आज 5 जून पर्यावरण दिन. या ठिकाणी पंचायत समिती जुन्नर कार्यालयामध्ये आदरणीय गटविकास अधिकारी श्री माळी साहेब आणि पंचायत समितीचे सर्वच विभाग यांच्या अंतर्गत आपण या ठिकाणी एक मोठा उपक्रम घेऊन हा कार्यक्रम साजरा करतोय. आणि या ठिकाणी पंचायत समितीचा शिक्षण विभाग असेल, महिला बचत गट आहेत, या सर्वांनी वेगवेगळ्या माध्यमातून खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या वृक्षांच्या बिया संकलित केल्या. या संकलित केलेल्या बियांच्या सहाय्याने आणि कृषी विभागाने उपलब्ध करून दिलेली माती असेल, खत असेल, या सर्वांचा सहयोग घेऊन आपण या ठिकाणी सीडबॉल तयार करण्याचं प्रात्यक्षिक करत आहोत. आश्वास संघटनेने, ही जी एक NGO आहे, त्यांनी देखील आपल्याला या ठिकाणी खूप सहकार्य केलेलं आहे. या सर्वांच्या सहकार्यातून अनेक हात सरसावले आणि आपण या ठिकाणी पाहतो आहोत की सर्वजण आपापल्या कामामध्ये या ठिकाणी व्यस्त असलेले दिसत आहेत आणि 5000 सीडबॉल तयार करण्याचं आपलं हे आजच्या दिवसाचं टार्गेट आहे. यातून निश्चितच आपण वृक्ष संवर्धनाला मदत करणार आहोत आणि वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या वनस्पती आहेत की ज्या आता नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत, पण त्या जगल्या पाहिजेत. आणि आज आपल्याला ह्या वर्षी उन्हाळ्यामध्ये जाणवलेली जी समस्या आहे तापमानवाढीची, ती समस्या आपल्याला यापुढे पुढच्या पिढ्यांना भेडसावू नये म्हणून आपण तयारीत राहतो आणि एक पर्यावरणाच्या दृष्टीने जागरूक नागरिक म्हणून आपण सर्वजण इथे प्रयत्न करत आहोत. आणि या ठिकाणी सहभागी झालेल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि आपल्याला मदत केलेल्या सर्वच टीमला खूप धन्यवाद.
आज 5 जून जागतिक पर्यावरण दिन. त्यानिमित्तानं या ठिकाणी जुन्नर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी माननीय शरदचंद्र माळी साहेब यांच्या प्रेरणेतून आणि जुन्नर तालुका पंचायत समितीच्या आपल्या सर्वांच्या मार्गदर्शक गट शिक्षणाधिकारी सन्माननीय सौ शिंदे मॅडम यांच्या प्रेरणेतून हा सीडबॉल बनवण्याचा जो उपक्रम आहे, याचं प्रात्यक्षिक पंचायत समितीच्या या स्तरावर आज या ठिकाणी होत आहे. त्यानिमित्तानं उपस्थित सर्व शिक्षक आणि शाश्वत संस्थेचे सर्व पदाधिकारी, त्याच्यामध्ये जे नाशिक, पुणे, मुंबई आणि विविध ठिकाणाहून आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत, त्यांना मी प्रथमतः धन्यवाद देतो की त्यांनी या उपक्रमाचं आयोजन केलं. खरं तर वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी या उक्तीप्रमाणे आपण सर्वजण आज या ठिकाणी सीडबॉल बनवणार आहोत आणि हे सीडबॉल बनवल्यानंतर ते 14 जून रोजी आपण या ठिकाणी शिवनेरीच्या पायथ्याशी या सीडबॉलचं रोपण खऱ्या अर्थानं ते होणार आहे आणि त्यातून पर्यावरणाचा एक चांगला संदेश या ठिकाणी केवळ जुन्नर तालुक्यालाच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याला आणि संपूर्ण राज्याला जाईल याची मला खात्री आहे. धन्यवाद.